सबका मालिक एक हा संदेश देणाऱ्या आमचं आराध्य दैवत श्री साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये साजरा होणाऱ्या साई सच्चरित्र पारायण सोहळ्याची तयारी पूर्णत्वास आली आहे. 25 जुलै ते 2 ऑगस्ट पर्यंत या कालावधीत हा साई चरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि वर्ग साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आणि नाट्यरसिक मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आणि शिर्डी ग्रामस्थांच्या सहकार्याने साजरा होत असलेला हा सामुदायिक पारायण सोहळा 31 वर्षापूर्वी आमच्या नाट्यरसिक मंचाने हा सुरू केला. तत्पूर्वी आमचा मंच हा नाट्य, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होता. कालांतराने प्रसारमाध्यमे वाढले, करमणुकीचे साधनं वाढली, त्यामुळे आम्ही आपले जे आहेत कलाकार, कलाप्रेमी, साई भक्त, वाचक, विविध राज्यातून येणारे भक्त, परदेशातून येणारे भक्त यांना साई चरित्राची माहिती व्हावी, साई चरित्रातलं जे खरं खोटं आहे ते लोकांच्या वाचण्यात यावं, हे समजण्यासाठी आम्ही 31 वर्षापूर्वी हा पारायण सोहळा चालू केला. त्यावेळेस फक्त 71 लोक ह्या पारायण सोहळ्यात सहभागी झाले. हा पारायण सोहळा दीक्षितवाड्यामध्ये सुरुवात झाली. प्रथम एकदम हे छोटं स्वरूप होतं, अगदी आम्ही घरगुती शिरा म्हणून प्रसाद वाटला. कालांतराने संख्या प्रत्येक वर्षी वाढत वाढत गेली. ही संख्या 22,000 वाचकांपर्यंत गेली. आजही ह्या सोहळ्यामुळे गावोगाव पारायण सोहळे चालू झाले, आजूबाजूच्या गावात चालू झाले, इतर राज्यात चालू झाले, परदेशातही चालू झाले. त्याच्यामुळे हे फार मोठे यश आमच्या मंडळाचं आहे असं आम्ही समजतो. आज हा सोहळा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होतो. याचं कारण एक 20 वर्षापासून साईबाबा संस्थान यात सक्रिय सहभाग देत आहे. भक्तांसाठी लागणाऱ्या सर्व सुख सुविधा, सोयी, नाश्ते, जेवण, राहण्याची व्यवस्था, जाण्या येण्याची व्यवस्था हे सर्व साईबाबा संस्थान साईबाबा संस्थान पुरवठा करतं. अगदी चोख बंदोबस्त, कुठलीही कोणत्याही भक्ताची तक्रार येऊ देत नाही. आत्ताचे जे कार्यकारी अधिकारी आहे यांनी तर हा पारायण सोहळा अगदी मोठा करण्यासाठी विडा उचलला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. भक्तांच्या वाचकांच्या सोयीसाठी काही त्यांना सांगितलं तर ते पूर्ण करतात. आमचेही मंडळाचे सर्व सदस्य अगदी तन मन धनापासून याच्यात सहभागी आहेत, रात्रंदिवस राबत आहेत. आम्ही प्रत्येक वर्षी नावनोंदणी करतो. त्याच्यासाठी अगदी माहिती होण्यासाठी प्रचार प्रसार हा सगळा स्पीकर लावून किंवा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून करतो. त्यानंतर आमचे साधारण 20 नोंदणी केंद्र आहेत. त्या नोंदणी केंद्रावरती वाचकांची नोंदणी केल्या जाते. नोंदणी यासाठी कंपल्सरी केल्या जाते की कोणीही व्यक्ती तिथे गोंधळ घालू नये यासाठी प्रत्येकाचे नाव नोंदणी केली जाते. त्या भक्तांना आम्ही लेस देतो, त्याचं आयडेंटिटी देतो. ह्या वर्षीपासून तर आम्ही स्त्री पुरुषा दोघांसाठी टोप्या देत आहोत. पारणासाठी खोळ म्हणतो किंवा होमबस देतो. संस्थांतर्फे यावर्षी ग्रंथाची मिरवणूक निघेल, ती पारायण मंडपात जाईल, तिथं कलश आणि फोटोची स्थापना होईल आणि नंतर पूजा होईल आणि पूजेनंतर प्रथम दिवस साजरा होईल. असे 7 दिवस पारायण सोहळा चालेल. 8 शेवटच्या दिवशी अवतरणिका होऊन सहभोजन, भक्तांनी वाचकांनी घरून आणलेले डबे हे एकत्र खाल्ले जातात आणि हा कालाने एकत्र खाल्ले जातात प्रसाद म्हणून. आणि त्याच दिवशी दुपारी एक पारंपरिक पद्धतीने मिरवणूक किंवा शोभायात्रा त्या ग्रंथांची केली जाते. त्यात विविध राज्यातील कलापथके, नृत्यपथके, जिवंत देखावे, मग ते धार्मिक असतील किंवा सामाजिक प्रबोधन करणारे असतील, अशा प्रकारचे देखावे त्या साजरे केले जातात. प्रत्येक वाचक त्या मिरवणुकीत सामील होतो. गावकरी त्यात सामील होतात, बाहेरून आलेले भक्तही सामील होतात. शेवटच्या दिवशी नारदीय कीर्तनाने याची सांगता होते. नारदीय कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम होतो. मंडपातही लाखभर लोकांपेक्षा जास्त लोक प्रसाद घेतात आणि संस्थांच्याही भोजनालयात आणि ज्या ज्या बिल्डिंगला संस्थांनी जेवणाची व्यवस्था केली आहे तिथेही भक्तांना मोफत प्रसाद हा दिला जातो. त्या प्रसादामध्ये लापशी, बाबांची आमटी म्हणून जे आहे ती आमटी आणि भात अशा पद्धतीने ती पूर्ण आहार, पूर्ण जेवण प्रसादरूपी दिल्या जातं.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने साईचरित्र पारायण सोहळा यावर्षी शुक्रवार दिनांक 25 तारखेला जो श्रावण मासारंभ आहे त्या दिवसापासून सुरू होणार आहे. तर या साईचरित्र पारायण सोहळ्याचं हे 31वं वर्ष आहे. अतिशय शुभ दिवस आहे. तर आपण सर्वांनी या साईचरित्र पारायण सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. यामध्ये आपल्या शिर्डीकरांच्या व साई भक्तांच्या ज्या मुली लग्न होऊन दुसऱ्या गावी गेल्या असतील त्यांनी साई भक्तांशी आपण संपर्क करून त्या साई भक्तांना या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करावं. तसेच जे जे लोक या पारायण सोहळ्यात सहभागी होऊ शकतात त्यांनी आपली नावे शिर्डी येथे नोंदवावी असे मी या निमित्ताने आवाहन करतो व आपण साईचरित्र सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन करतो. ओम साईराम.